अहो, आज काय खाणार?
साबुदाणा वडा. ए.
चला तर मग साबुदाणे वडे बनवायला घेऊयात. त्यासाठी बटाट्यांचे साल काढून छोटे छोटे कट करून 3 ते 4 पाण्यात स्वच्छ धुवायचे आहेत. मीठ आणि पाणी घालून 2 शिट्टे येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. ही पेस्ट आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आलं, कोथिंबीर आणि जेवढी तिखट आपल्याला हवी आहे तेवढी हिरवी मिरची आणि याची छान ग्राइंड पेस्ट तयार करून घ्यायची आहे. रेडी झालेली आहे आपली पेस्ट. शेंगदाणे छान भाजून त्यांच्या साल काढून मी मिक्सरला छान हे सुद्धा ग्राइंड करायचं आहे. तर शेंगदाण्याचा कूट रेडी आहे आपला. मी काल रात्री साबुदाणे भिजत ठेवलेले, त्याच्यामध्ये बटाटे मॅश करून घेतले आहेत. जिरं आणि ओवं घालायचं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूयात आपण आणि जी पेस्ट तयार केलेली आहे ती आपण घालूयात त्याच्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ टाकून हे मिक्सचर छान मिक्स करून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. छान राऊंड शेप तयार करून मीडियम फ्लेमवर हे वडे आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले वडे रेडी झालेले आहेत. तर हिरव्या चटणीसोबत हे वडे त्यांना आपण ट्राय करायला देऊयात. चला तर मग अहो साबुदाणा वडे घ्या.
अहो, घ्या साबुदाणे वडे.
Thank you.
Welcome. Taste करून सांगा मला कसे झालेत ते.
कसे झालेत?
एक नंबर.
Thank you.